नमस्कार, माझं नाव माधव महाजन. दापोली तालुक्यातल्या कोळथर या छोट्याशा गावात माझा जन्म झाला आणि मी आजपर्यंत तिथेच राहतोय. त्या गावामध्ये शेती करणं, आमचा पारंपरिक उद्योग औषधं बनवणं, त्याच्यानंतर हे आमरसाचे डबे, कॅनिंग, करवंदाचं सरबत असे सगळे गेली चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्ष मी उद्योग करतो आहे. ज्या वेळेला आम्ही आंबे काढतो त्यावेळी काही अडचणी असतात, तर त्या संदर्भात पण मी एक झेला डिझाईन केला आणि तोही खूप छान झाला. मला त्याच्यासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला ज्यावेळेला अब्दुल कलाम होते त्यांच्या वेळेला आणि माशेलकर त्या संस्थेचे अध्यक्ष, तर तो एक योग आला. त्याच्यानंतर मी जो हा करवंदाचं सरबत करतो आहे त्याच्यामध्ये करवंद आमची जी आहेत रानातली त्याच्यामध्ये खूप पोषण मूल्य आहे, म्हणजे लोह आहे नैसर्गिक, हिमोग्लोबिन वाढतं त्याच्यामुळे. तर ते सरबतच्या स्वरूपात पिताना त्याच्यात चौदा टक्के साखर असते आणि आता जमाना आला आहे शुगर फ्रीचा, तर साखरेशिवाय करवंदाची पोषण मूल्य लोकांना कशी उपलब्ध करून देता येतील याच्यासाठी मला ते आसव हा पर्याय मी करून पाहिला. आयुर्वेदात जी आसव आहेत वेगवेगळी, द्राक्षासव आहे, जांभूळ आसव आहे, काजू आसव आहे, अनेक शेकडो आसव आहेत. तर त्यासारखं मी पेय किंवा ते बनवलं आणि ते काही लोकांना दिलं, तर ते खूप छान झालं. त्याला रंग छान आला, स्वाद आणि त्याची जी पोषणमूल्य आहेत तीही मिळणार आहेत. आणि ते साधारण आपण ज्याला आत्ता wine म्हणतो तशा प्रकारचं ते पेय तयार झालं. तर मी मग आणखीन काही फळांवर, काजू गोंडू आमची जी फुकट जातात सगळ्या कोकणभर, त्याचं काही हे करून बघितलं आसव म्हणजे wine, अनेक फळांच्या wine केल्या आणि अतिशय कमी खर्चामध्ये छोट्या जागेमध्ये फारशी गुंतवणूक न करता असं ते जमत होतं. मग मी त्याच्यामध्ये काही व्यावसायिक म्हणजे परवाना घेऊन उद्योग सुरू करायचा असा विचार केल्यानंतर जेव्हा चौकशी केली त्यावेळेला मला लक्षात आलं की ह्याला शंभर टक्के एक्साईज आहे. ज्यावेळी फडणवीस सरकार होतं त्यावेळीची गोष्ट आहे. मला आमच्या माजी आमदार भाईंनी माननीय संजय सावंत यांच्यामार्फत फडणवीसांना भेटवलं. त्याच्यानंतर पाशा पटेलनी मला चंद्रकांत दादांकडे नेलं, गडकरींकडे नेलं. ते हे सगळे प्रयत्न करता करता तो एक्साईज फडणवीस सरकारने घालवला त्याच्यामुळे मग तो व्यवसाय करण्यासारखी परिस्थिती आली. परंतु पुन्हा चौकशी केली असता इंडस्ट्रीयल येण्यासारखे काही अडचणी त्याच्यात होत्या, कारण पहिला टप्पा होता तो शून्य ते दोन लाख असा होता, ज्याला ते मायक्रो वायनरी म्हणतात. परंतु मी असा प्रस्ताव दिला की बा मायक्रो म्हटलं तर सामान्य माणसाच्या दृष्टीने शून्य ते दहा हजार, दहा हजार ते पंचवीस हजार असं काहीतरी आम्हाला करून द्या आणि अडचणीचे नियम थोडे कमी करा. म्हणजे सर्वसामान्य माणसं हा उद्योग करू शकतील, गावोगाव छोट्या छोट्या वायनऱ्या निघतील, फुकट जाणारी फळं वाचतील, लोकांना रोजगार मिळेल, फुकट जाणाऱ्या फळांचे पैसे होतील. काजू गोंडूला दहा रुपये किलो दर देऊ शकतो आपण जर त्याची वाईन केली तर. याच्यासाठी मी प्रयत्न केले तर मला अनेकांनी त्याच्यासाठी मदत केली. आमचे माजी आमदार संजय कदमनी मला त्यावेळेचे जे एक्साईज मिनिस्टर होते अजितदादा त्यांच्याकडे नेलं, त्यांनीही ते मान्य केलं की हे व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर मग आता हे पुन्हा सरकार बदललं, शिंदे सरकार आलं, तर ते शिंदे सरकारच्या वेळी मी मागच्या हिवाळी अधिवेशनात नागपूरला पाच सहा दिवस जाऊन बसलो होतो. संजय यादवराव होते सोबत, त्यांनी मला खूप मदत केली आणि सगळ्या मंत्र्यांना, शंभूराज देसाईंना तिथे भेटलो, त्यांना निवेदन दिले. आमचे योगेशदादा कदम तिथे होते, त्यांनी सहकार्य दिलं, शेखर निकमनी सहकार्य दिलं. त्याच्या आधी आमचे नातूसाहेब, विनय नातूसाहेब प्रयत्न करत होते, प्रमोद जठार करत होते, अजितदादा गोगटे करत होते. अनेक लोकांनी या विषयासाठी प्रयत्न केले आणि आता शेवटी या सरकारने त्याच्यामध्ये दोन छोटे टप्पे तयार केले, एक दहा हजार लिटर, एक पंचवीस हजार लिटर. आता मी जिथे बसलो ही एक इमारत मी त्याच्यासाठी बांधली, एफ एस एस आयचा परवाना घेतला आहे फळ प्रक्रियेचा, आणि त्याच्यामध्येच आता वाईन मी ह्या इथे तयार करणार आहे. आणि त्याच्यासाठी <clears throat> excise खात्याकडून आता मला साधारण पंधरा एक दिवसात बहुतेक परवाना मिळेल. आणि हे एक नवीन दालन लोकांना खेड्याखेड्यात छोट्या छोट्या जा जागेमध्ये छोट्या छोट्या वायनरी करण्यासाठी एक संधी उपलब्ध होईल. याच्यामधून शेतकऱ्याचा फायदा आहे, फुकट जाणाऱ्या फळांना पैसे मिळणार आहेत, उद्योजक म खेड्यापाड्यात तयार झाल्यामुळे खेड्यापाड्यात रोजगार तयार होईल, <clears throat> व्यापारी सगळ्यांना त्याचा वाहतूकदार सगळ्या लोकांना आणि सरकारला सुद्धा यातून काही <clears throat> कराच्या रूपात मिळणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्या सोयीचा हा विषय आहे आणि आता तो सगळ्यांना त्यांना परवडेल अशा परिस्थितीत मिळण्या करायला मिळणार असल्यामुळे हे सोयीचं होणार आहे. आपण सगळ्यांनी त्याचा फायदा करून घेऊया.